पण मी ज्या वेळेला सभेच्या ठिकाणी ज्यावेळेला लोक बसलेले होते आणि बसल्यानंतर मी नुसती स्टँडकडे गेलो, तर ज्या गाड्या आल्या त्या गाड्यामध्ये पुन्हा ते लोक आणून बसलेले बघितले. त्यापैकी एका भगिनीला मी विचारलं किंवा तुम्ही सभेला आला तेव्हा सभेला का गेला नाही? तर म्हणले मेरेने आम्हाला सांगितले साड्या देतो तर साड्याच गेली. तसं आज हा समुदाय जो बसलाय हा तुम्हाला काय साड्या बिड्या आम्ही देण्याचं आश्वासन दिलं होतं का हो? नक्की आज आलाय तो पवार साहेबांच्या प्रेमासाठी हा सगळा सुंदर समुदाय या ठिकाणी जमलेला.
Pavan News Chiplun.
आणि वाडीवरचे लोक म्हणतात की बा आम्ही हा रस्ता काय सांगितलेला नव्हता, मग ही जी कामं झाली ती लोकांसाठी झाली की ठेकेदारासाठी झाली, हा पण प्रश्न तुमच्या हातात पडतो. लोकांची कामं झाली नाही, ठेकेदार मात्र गबर झाले, त्यामुळे पैशाची जी क्वांटिटी क्वालिटी काही राहिली नाही. ज्यांनी त्यांनी त्या ठिकाणी आज जे पेपरला जाहिराती परवा दिवशी बघितल्या त्याच्या एकाही कार्यकर्त्याची जाहिरात नाही, पण सगळ्या ठेकेदारांच्या मात्र जाहिराती त्या ठिकाणी होत्या. तेव्हा शेतकरी ठेकेदार हे त्यांचे कार्यकर्ते आणि सामान्य कार्यकर्ता आणि सामान्य माणूस हा आमचा कार्यकर्ता आहे. तो आज हजारो प्रशांत यादव जरा तटकरे आपल्या भाषणामध्ये म्हणाले की प्रशांत यादव पेक्षा तुम्ही स्थानिक उमेदवारांच्या त्या ठिकाणी निवडून द्या. आता स्थानिकची व्याख्या काय ती पण आपल्याला शोधावी लागेल, कारण आम्हाला माहिती आहे जर शेखर निकम जर समजा स्थानिक म्हणत असतील तर गोविंदराव निकम सातारवरून चिपळूणला आले. त्या ठिकाणी आम्ही त्यांना खासदार केलं, त्यांना त्या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्ष केलं, त्यांना त्या ठिकाणी पवार साहेबांच्या आशीर्वादानं अनेक संस्थांना मान्यता मिळाली. त्यांचे जावे तानाजीराव चोरगे हे आले कोल्हापूरवरनं, त्यांना या ठिकाणी आपण आरटीसी बँकेचे चेअरमन केले, त्या ठिकाणी शिक्षण संस्था पण काढली आहे. प्रशांत यादवांचा जन्म मुळात चिपळूणमधला खेरडीमधला आहे. त्यामुळे ते स्थानिक उमेदवार जर विचार केला तर प्रशांत यादव स्थानिक उमेदवार होऊ शकतो, दुसरा कोण उमेदवार स्थानिक होऊ शकत नाही. आणि म्हणून हा विष प्रचार जो चाललाय लोकांमध्ये, हा विष प्रचार करण्याचं काम जे चाललंय ते तुम्ही आम्ही त्या ठिकाणी बाजूला केलं पाहिजे, तुम्ही आम्ही त्या ठिकाणी लोकांना समजावून सांगितलं. परवाच्या दिवशी ज्यावेळेला एक सभा या ठिकाणी चिपळूणमध्ये झाली, त्या जागेवर आम्ही अनेक प्रकारच्या सभा यापूर्वी घेतलेल्या आहेत. साधारणतः दोन अडीच हजार लोक बसतील ही त्या मैदानाची जी कॅपॅसिटी आहे, पण बाजूच्या रस्त्याचं संपूर्ण ट्रॅफिक बंद केल्यामुळे कदाचित ते अडीच ते तीन हजारावर गेले.
पण मी ज्या वेळेला सभेच्या ठिकाणी ज्यावेळेला लोक बसलेले होते आणि बसल्यानंतर मी मिस्त्री स्टँडकडे गेलो, तर ज्या गाड्या आल्या त्या गाड्यामध्ये पुन्हा ते लोक आणून बसलेले बघितले. त्यापैकी एका भगिनीला मी विचारलं किंवा तुम्ही सभेला आलात नाही मग सभेला का गेला नाही? तर म्हणले मॅडमने आम्हाला सांगितले साड्या देतो तर साड्याच दिली. तसं आज हा समुदाय जो बसलाय हा तुम्हाला काय साड्या बिड्या आम्ही देण्याचं आश्वासन दिलं होतं का हो? नक्की आज आलाय तो पवार साहेबांच्या प्रेमासाठी हा सगळा सुंदर समुदाय या ठिकाणी जमलेला आहे. आणि पवार साहेबांचं कोकणावर जे प्रेम आहे, पवार साहेबांचे आणि माझ्या जवळजवळ एकोणीसशे शहात्तर पासूनचे संबंध आहे आणि यामध्ये पवार साहेबांचं या जिल्ह्यासाठी जे योगदान आहे, विशेषतः शेतकऱ्यांना ज्या ओझा सगळ्याची जागा ज्या मोकळ्या पडल्या होत्या त्यांना शंभर टक्के अनुदानाचा फळ लागवड करण्यासाठी अनुदान योजना सन्माननीय पवार साहेबांनी दिली. पण आज आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मंडणगड पासून जे पाहतोय सगळ्या आंबा काजूच्या बागा हे पवार साहेबांच्या कर्तृत्वाच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी निर्माण झाल्या. त्या ठिकाणी ती कुटुंब आंबाचा व्यापार करतायत, काजूचा व्यापार करतायत. ज्या ज्या वेळेला काही आपत्त्या चिपळूणवर आल्या, ज्या ज्या वेळेला काही आपत्त्या जिल्ह्यामध्ये आल्या, दोन हजार पाच मध्ये ज्यावेळेला या शहरामध्ये ज्याला पूर भरला होता त्या पुराच्या वेळेला सगळे रस्ते बंद झाले होते, कशेळी घाट कोसळला होता. अशा परिस्थितीमध्ये पवारसाहेब पाटणकडनं या चिपळूणमध्ये पहिले येऊन दाखल झाले. त्यावेळेला मी आमदार होतो. प्रत्येक गल्ली बोळात पवारसाहेब फिरले, प्रत्येकाचं दुःख जाणून घेतलं, अधिकाऱ्यांच्या सभा घेतल्या, इन्शुरन्स वाल्यांच्या सभा घेतल्या, व्यापाऱ्यांच्या सभा घेतल्या आणि प्रत्येकाचा संसार उभा करून देण्याचं काम पवार साहेबांनी केलं. आज दोन हजार एकवीसचा ज्यावेळेला पूर भरला त्यावेळेला इन्शुरन्सचे पैसे मिळाले नाही, त्या ठिकाणी त्या बाकीच्या ह्याच्यामध्ये त्यांचं नुकसान झालं, परंतु आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी त्या लोकांना सर्व पैसे मिळवून देण्याचं काम केलं. दोन हजार एकवीसच्या पुरामध्ये आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे या चिपळूणमध्ये आले, त्यांनी गल्ली बोळामध्ये फिरले, दुःखाचं जे दुःख झालं होतं सगळं ऐकून घेतलं आणि त्यांनी ती मदतीची सूत्र त्यावेळेला दोन हजार एकवीस मध्ये बाकी कुठचाही नेता हा ठामपणे त्या ठिकाणी काम करू शकला नाही. आणि म्हणून आज जी सगळी उपस्थिती दिसते ती पवार साहेबांच्या प्रेमाकरता या ठिकाणी दिसते. धरण तिवऱ्याचं धरण फुटलं त्या ठिकाणी पवार साहेब त्या डोंगर कपारीमध्ये त्यांनी पाणी करायसाठी आले. असे अनेक प्रकार आहेत. ज्याला गोविंदराव निकमांबरोबर मी ज्याला काम करत होतो त्यावेळेला गोविंदराव निकमांनी पवार साहेबांना सांगितलं की बा आमच्या संस्थेमध्ये जी कलमं बांधली जातात ही दोन लाख कलमं पडून आहेत, त्या दोन लाख कलमाला कोण गिरायक नाही, साहेबांनी सांगितले की दोन लाख कलम तुम्ही ताबडतोब बारामतीला पाठवा, सगळी कलमं मी घेतो, त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पैसा मिळाला पाहिजे. अशा पद्धतीनं बारीक सारीक गोष्टी सुद्धा पवार साहेबांनी त्या ठिकाणी या कोकणासाठी केल्या. म्हणून आज संपूर्ण कोकण हे पवार साहेबांच्या बाजूला त्या ठिकाणी ठामपणे उभं राहू शकतं. आणि म्हणून प्रशांत प्रशांतच्या उमेदवारीच्या बद्दल अनेक लोकांनी व्यक्त केलं, पण प्रशांत यादव हे आपल्याला एवढंच सांगेल की पक्षानं जरी उमेदवारी जाहीर केली नसली तरी ज्यावेळेला निवडणुकीच्या पूर्वी पवार साहेब या ठिकाणी सभा घ्यायला येतात त्यामध्ये काही ते सगळ्यांनी समजून जा की पवार साहेबांच्या मनामध्ये काय आहे. आणि जे आणि म्हणून आपल्याला सांगितलं की परवा ज्यावेळेला या ठिकाणी ज्या सभा झाल्या, माणसं किती गुंजत असू शकतात बघा. ज्यावेळेला सभा झाल्या त्या सभेमध्ये जे काही नेते मंडळी जे काही बोलले, हे नेते मंडळींनी बोललेलं सर्व लोकांनी आणि मीडियानी सगळ्यांनी ऐकलेलं आहे. त्यामध्ये ज्यांना पवार साहेबांनी पालकमंत्रीपद दिलं, ज्यांना पवार साहेबांनी प्रांताचा अध्यक्ष दिला, ज्यांना स्वतःला आमदारकी दिली, खासदारकी दिली, त्यांच्या मुलीला दिली, त्यांच्या मुलाला दिली, त्यांच्या भावाला दिली, त्यांच्या पुतण्याला दिली, ही सगळी पदं देऊन सुद्धा त्या ठिकाणी म्हटले काय उद्या मी येतो, त्याच्यावर नाव घ्यायला सुद्धा तयार नाही. आणि एवढं जर तुम्ही विसरलात तर तुमच्यासारखा निर्दय माणूस कोण असू शकत नाही. हे तेवढं पवार साहेबांनी जर दिलं, हे जर बाकीच्यांना दिलं असतं तर ह्याच्यापेक्षा चौपट त्या ठिकाणी गर्दी जमा झाली असती. परंतु त्याच्या त्याच्या प्रशांतच्या बाबतीमध्ये मला वक्तव्य केलं की जो वाशिष्ठीचा गाळ आम्ही साफ केलाय, आता वाशिष्ठी साफ करणार. आता वाशिष्ठी साफ करणं म्हणजे काय करणार? आज ज्या सात हजार तरुणांना त्या पुलाच्या माध्यमातून जो रोजगार निर्माण करून दिला तो रोजगार तुम्ही काय बंद करणार आहात की काय? आणि बंद करणार तुम्ही सरकारमध्ये येणार आहात का? तुमचं सरकार आता या दोन महिन्यापुरतं आहे, दोन महिन्यानंतर आमचं सरकार त्या ठिकाणी येणार आहे आणि त्या ठिकाणी आमचा मुख्यमंत्री, आमचं सरकार त्या ठिकाणी कारभार चालवणार आहे. आणि म्हणून आपल्याला काळजी करण्याचं काही कारण नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगेन की ज्या वेळेला म्हणतात की आम्ही हजारो कोटीची कामं केली, प्रशांत आणि मी जेव्हा संपूर्ण मतदारसंघात जेव्हा फिरतोय, वाडी कोंडावर जेव्हा जातोय, त्या ठिकाणची रस्त्याची जी परिस्थिती पाहतोय, त्या रस्त्याच्या परिस्थितीमध्ये आज त्या ठिकाणी कुठेही चांगली गाडी आपण घेऊन जाऊ शकत नाही अशी परिस्थिती त्या ठिकाणी. अनेक वाडीवरचे लोक म्हणतात की बुवा आम्ही हा रस्ता काय सांगितलेला नव्हता, मग ही जी कामं झाली ती लोकांसाठी झाली की ठेकेदारासाठी झाली, हा पण प्रश्न तुमच्या हातात पडतो. लोकांची कामं झाली नाही, ठेकेदार मात्र जबर झाले, त्यामुळे पैशाची जी क्वांटिटी क्वालिटी काय राहिली नाही. ज्यांनी त्यांनी त्या ठिकाणी आज जे पेपरला जाहिराती परवा दिवशी बघितल्या ते एकाही कार्यकर्त्याची जाहिरात नाही, पण सगळ्या ठेकेदारांच्या मात्र जाहिराती त्या ठिकाणी होत्या. त्यामुळे शेतकरी ठेकेदार हे त्यांचे कार्यकर्ते आणि सामान्य कार्यकर्ता आणि सामान्य माणूस हा आमचा कार्यकर्ता आहे, तो आज हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला.
त्यामुळे जो उमेदवार येईल तो उमेदवाराला निवडून यायला त्यामध्ये कुठलीही त्यांची अडचण येणार नाही. मी महिला भगिनींना मध्यंतरी सांगितलं की बचत गटाच्या माध्यमातून स्वप्नाताईंनी त्या ठिकाणी स्टॉल उभे केले होते आपल्या दिवाळीमध्ये, आपल्या गणपतीमध्ये, आणि त्यामध्ये त्या गणपतीच्या स्टॉलमध्ये अनेक ग्रामीण भागातल्या महिलांनी आपली त्या ठिकाणी उत्पादित केलेल्या वस्तू त्या ठिकाणी आणून ठेवल्या होत्या. त्या वस्तूंना एवढी मागणी आली त्या ठिकाणी, आणि त्याला प्रशांत यादव, मी आणि स्वप्ना कोल्हे आम्ही एकत्र बसलो आणि बुवा ह्या महिलांसाठी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे, आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की ज्या पद्धतीनं तरुणांना रोजगार देण्यासाठी ज्याला वार्षिक सारखा प्रकल्प त्या ठिकाणी सुरू झाला, तरुणांना त्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी नागरी पतसंस्थेसाठी पवार चव्हाण साहेबांनी पतसंस्था स्थापन केली, त्याच पद्धतीनं प्रशांत यादवला सांगितले की उद्या तुम्हाला उमेदवारी मिळाल्यानंतर निवडून आल्यानंतर पहिलं काम कुठलं करायचं असेल तर माझ्या महिला भगिनी या ठिकाणी बसल्या, त्यांचं उद्योग भवन आपण चिपळूणमध्ये बांधलं पाहिजे. त्या ठिकाणी महिलांनी ग्रामीण भागामध्ये उत्पादन केलेला माल हा त्या माध्यमातून त्या ठिकाणी संपवला गेला पाहिजे आणि त्यांना रोजगार निर्मितीसाठी प्रशिक्षण द्यायचं आहे. ते प्रशिक्षण या उद्योग भवनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. आणि अशा पद्धतीनं विकास कामापेक्षा आधी त्यांच्या पोटाचा विचार करू, विकास कामापेक्षा त्यांचं आधी चूल पेटू देत, त्यांचं कुटुंब चालू देत, आणि त्या दृष्टीने आज करण्याची गरज आहे. आणि हा रोजगार जर वार्षिकीवर जर तुम्ही घाला घालणार असाल म्हणजे तुम्ही आज सात हजार तरुणांचा रोजगार बंद करणार का, आणि बंद करण्यासाठी तुम्ही येणार असाल तर परत तुम्हाला चिपळूणमध्ये या ठिकाणी सभा घ्यायचा अधिकार नाही. सरकार उद्या शंभर टक्के आपलं येणार याच्यामध्ये खात्री नाही, परंतु ज्या वेळेला असं बोललं जातं की प्रशांत यादव त्याला तटकरे आपल्या भाषणामध्ये म्हणाले की प्रशांत यादव पेक्षा तुम्ही स्थानिक उमेदवाराला या ठिकाणी निवडून द्या. आता स्थानिकची व्याख्या काय ती पण आपल्याला शोधावी लागेल, कारण आम्हाला माहिती आहे जर शेखर निकम जर समजा स्थानिक म्हणत असतील तर गोविंदराव निकम सातारवरून चिपळूणला आले, त्या ठिकाणी आम्ही त्यांना खासदार केलं, त्यांना त्या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्ष केलं, त्यांना त्या ठिकाणी पवार साहेबांच्या आशीर्वादानं अनेक संस्थांना मान्यता मिळाली. त्यांचे जावे तानाजीराव गोरगे ते आले कोल्हापूरवरनं, त्यांना या ठिकाणी आपण आरटीसी बँकेचे चेअरमन केले, त्या ठिकाणी शिक्षण संस्था पण काढली आहे. प्रशांत यादवांचा जन्म मुळात चिपळूणमधला खेरडीमधला आहे, त्यामुळे ते स्थानिक उमेदवार जर विचार केला तर प्रशांत यादव स्थानिक उमेदवार होऊ शकतो, दुसरा कोण उमेदवार स्थानिक होऊ शकत नाही. आणि म्हणून हा विष प्रचार जो चाललाय लोकांमध्ये, हा विष प्रचार करण्याचं काम जे चाललंय ते तुम्ही आम्ही त्या ठिकाणी बाजूला केलं पाहिजे, तुम्ही आम्ही त्या ठिकाणी लोकांना समजावून सांगितलं.